गेल्या एक महिन्यापासून दर्यापूर अंजनगाव तालुक्यामध्ये पावसाने दांडी मारल्याने शेतकऱ्यावर दुबार पेरणी करण्याचे संकट आले आहे. सोबतच पेरणी झाल्यानंतर जे काही पीक उगवले आहे ते वन्य प्राणी पूर्णतः नष्ट करत आहे. त्यामुळे शासनाने शेतकऱ्यांना आर्थिक मदत द्यावी व वन्य प्राण्याचा बंदोबस्त वन विभागाच्या वतीने लावण्यात यावा, अशी हाक आता शेतकरी बांधवाच्या वतीने करण्यात आली आहे. या संदर्भात जनविकास न्यूजचे प्रतिनिधी शुभम घाटे यांनी शेतकऱ्याच्या बांधावर जाऊन शेतकऱ्याच्या समस्या जाणून घेतल्या आहे, ते पाहूया.
मला सांगा, आपण जे पेरणी केलेली आहे, आपल्या शेतीला पुरेसं पाणी झालेलं आहे का?
हो. नाही, पाणी नाही झालं बरोबर अजून. पेरणी जर पाणी जर आलं नाही बरोबर तर डबल दुबार पेरणी करायला लागते.
दुबार पेरणी जर आतापर्यंत जो खर्च लागलेला आहे याच्या डबल ना तुम्हाला मग आता दुबार पेरणी आतापर्यंत खर्च किती पर्यंत लागलेला आहे?
हो. हो. आतापर्यंत तर समजा खर्च लागला 50,000च्या वर 2 एकराला.
अजूनही जेवढं जमिनीला पाणी पाहिजे तेवढं अजूनही पाणी झालेलं नाही आहे.
हो.
म्हणजे अजूनही दुबार पेरणीचे चान्सेस आपल्याला आहेत असं वाटते.
नाही, नाही, नाही. हो हो हो.
या
पूर्णपणे तूर हे जन डुकरांनी पूर्ण खाल्लेली आहे. दुबार पेरणी केली.
पेरणी झाली सोयाबीन, तूर सोयाबीन पेरल्यानंतर साला डुकरानं त्रास दिला, तो खाऊन टाकलं सर्व. सर्व खाल्ल्याच्या नंतर आता काहीच नाही. मग शेवटी पराठी पेरली. पराठीतले पेरल्यानंतर झालं पाणी नाही त्याच्यावर. त्याच्यावर पाणी नाही तर मग डबल टोपणी केली, तिसऱ्यानं टोपणी केली, डबल पेरणी झाली, तिसऱ्यानं टोपणी झाली. त्याच्यानंतर झालं पाणी लावलं, त्याच्यावर पाणीच नाही वरतं निसर्गाचं. त्याला काय करणार आहे माणूस आता? आता तर मरणी आहे जशी कास्तकाराची मरणी आहे. शासनानं आम्हाला पाहिलं पाहिजे काहीतरी जरा. शासन म्हणते तुमच्या अंगात किती रक्त आहे हेच आम्हाला दाखवा. मग आमचं शासन बाबा रक्त पिऊन राहिलं, काय करा आता, त्याला इलाज नाही. आता शासनाच्या इकडे आहे बा सर्व. आता दोन दोन तीन तीन खेप पेरणी होऊन राहिली.
म्हणजे तुम्हाला असं वाटतं की बा शासनाने या गोष्टीवर बंदोबस्त करा.
अहो, काहीतरी बंदोबस्त करायला पाहिजे, डुकराचा बंदोबस्त करायला पाहिजे, काही द्यायला पाहिजे मदत मधून कास्तकाराले.
अरे बा, हे सर्व डुकरानं खाल्लं ना बाबा. ह्या आम्हाला डबल डबल या लागते रातचं झोपाले. हे सर्व पुरं काय वाढ झालं सांगा आता कसं करा. दोन दोन तीन तीन खेप पेरण्या गेल्या. काही सरकारनं आम्हाला जराशी मदत करायला पाहिजे. रात्रीचे रोयटे, डुकरं, हरणं.
त्यामुळे मी आधी पेरणं केलं आलेल्या पावसावर. त्यानंतर पावसाने आम्हाला 10 दिवसाची चाट दिली. पहिल्या पेरण्यावर 10 दिवस पाणी आलं नाही, त्याच्यामुळे मी हे शेत एक वेळा मोडलं. आणखी पुन्हा पेरलं. त्यावेळेस या डुकरांचा, हरणांचा त्रासामुळे डुकरांनी माझी तूर दोन वेळा पूर्ण खाऊन टाकली. मी दोन वेळा टोपली या 10 एकरातली 10 एकरातली तूर मी दोन वेळा टोपली आणि दोन्ही वेळा डुकरांनी माझी तूर खाऊन टाकली. आज मी पुन्हा ती तूर पेरणार आहे. तर या डुकरांचा आम्हाला खूप त्रास आहे, वन्य प्राण्यांचा आम्हाला खूप त्रास आहे. त्यामुळे आम्ही कंटाळून गेलेला सर्व कास्तकार.
पूर्ण.
आमच्या शेतामध्ये फारच बा नुकसान झालेलं आहे. आमचं शेताचं 1 ते 1.5 लाखांनी डुबेला सध्या. आम्ही डुकराची नासाडी व हरणं, रोही या प्राण्याची फार नासाडी चालू आहे आमच्या इथे. फारच आमचं नुकसान झालेलं आहे, अति अति नुकसान झालं. आमची बा फाशी घ्यायची लक्षण आले आहे. आणि हे शेत डुबेला आहे सध्या. काहीच पाणी नाही, पाऊस नाही, काही नाही सध्या. तुरीनं तूर हे ते सर्व पिकं खाल्लेले आहे सध्या. हे उकरून ठेवले आहे डुकरानं सध्या आमचे शेत.
नेहमीप्रमाणे शेतकरी हा यावेळी सुद्धा दुष्काळात सापडलेला आहे, दुःखात सापडलेला आहे. जे शेतकऱ्यांवर जे संकट आलेलं आहे ते म्हणजे पावसाचं संकट आलेलं आहे. सोबतच वन्य प्राण्यांचं सुद्धा शेतकऱ्यावर संकट आलेलं आहे. बऱ्याच शेतकऱ्यांची अजून सुद्धा पेरणी झालेली नाही किंवा बऱ्याच शेतकऱ्यांनी पेरणी करून सुद्धा दुबार पेरणी झालेली आहे. यामध्ये शेतकऱ्यांचं बरंच नुकसान झालेलं आहे. याकरिता शेतकऱ्यांची प्रशासनाला एकच हाक आहे की आम्हाला या संकटांपासून दूर करावं आणि आम्हाला या संकटामध्ये आम्हाला प्रशासनाची अत्यंत आवश्यकता आहे, कारण आम्ही दुबार पेरणी केलेली आहे. सोबतच आम्हाला वन्य प्राण्यांचा सुद्धा त्रास भरपूर प्रमाणात होत आहे. प्रशासनाला शेतकऱ्यांची एकच विनंती आहे की आम्हाला या संकटातून काढावं. ह्याच आशेवर शेतकरी आता प्रशासनाकडे लक्ष देऊन आहे.
अशाच वेगवान घडामोडी पाहण्यासाठी आताच आमच्या Janvikas News चॅनलला सबस्क्राईब करा आणि रहा रोज अपडेट.